गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येकाचा अंत ठरलेलाच. प्राणज्योत मालवल्यानंतर स्मशानभूमीत पार्थिवावर अंत्यसंस्कार होतात. मात्र या स्मशानभूमीत दीपावली सण साजरा केला जातो. ना नात्याचे ना गोत्याचे, पण मृतात्म्यांचं स्मरण करणारा एक अवलिया म्हणजे मारुती. गेली 12 वर्ष ते या स्मशानभूमीत सेवा बजावतात. दिवाळीचे 5ही दिवस पणत्या लावून आकाश दिव्यांसह स्मशानभूमीला विद्युत रोषणाई करत ते स्मशानातही दिवाळी सण साजरा करतात. मृतात्म्यांचं स्मरण या निमित्तानं त्यांच्याकडून केलं जातं. पाहुयात यानिमित्त स्पेशल रिपोर्ट. सावंतवाडी नगर परिषदेच्या उपरलकर स्मशानभूमीत मारुती निरवडेकर गेली 12 वर्ष कार्यरत आहे. अहोरात्र ते सेवा देतात. मृत्यू झाल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची असते. अग्नी देऊन नातेवाईक घरी गेल्यानंतर देखील मृतदेहाची राखण ते करतात. सारी भरण्यापासून ते दशक्रिया विधीपर्यंत त्यांची मदत दुःखात असलेल्या कुटुंबियाला होते. यात त्यांना त्यांची सौभाग्यवती सौ निरवडेकर या देखील सहकार्य करतात. स्मशानभूमीची देखभाल राखणं, स्वच्छता करणं, परिसरातील झाडांची निगा राखणं आदी कामं ते करतात. दिवाळीनिमित्त ते गेली 12 वर्ष स्मशानभूमीत आकाश दिवे, विद्युत रोषणाईसह दिवे लावतात. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीजेपर्यंत ते नेमानं हे काम करतात. मृत व्यक्तीचं स्मरण मी नित्य नियमानं करतो, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी म्हणून मी हे कार्य करतो, असं निरवडेकर आवर्जून सांगतात.
नमस्कार, मी मारुती नारायण निरवडेकर. या सावंतवाडी उपरा स्मशानभूमीमध्ये मी गेली 12 वर्षे काम करतोय. पण दरवर्षी घरी कोण मृत व्यक्तीची कधी आठवण कोण काढत नाही, पण मी दरवर्षी ना इथे ना बत्त्या लावतो, पणत्या लावतो आणि एक लाईटिंग करतो, म्हणजे त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला चिरशांती मिळण्यासाठी.
विशेष म्हणजे कोरोनासारख्या महामारीत निर्बंधांमुळे रक्ताची माणसं मुखाग्नी देऊ शकत नव्हती. काही जण तर धारिष्ट्यही दाखवत नव्हते. तेव्हा हेच मारुती निरवडेकर त्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचं काम करत होते. त्यांच्या या कार्यासाठी विविध सामाजिक संस्थांकडून देखील सन्मान करण्यात आला. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi.